साई, साई तयार. व्हाईट चेंडू, एक धाव. चेंडूला हवा दिली ती उंची दिली ती मात्र किती धावा पण 2 धावा. धाव संख्या होते 3. धाव संख्या 3. पुढील चेंडू साई यांचा. आता मात्र फसवा चेंडू होता, मात्र पंच एक धाव. धाव संख्या होते 4. धाव संख्या 4. मानस चेंडू चेक करतोय. धाव संख्या 4. पुढील चेंडू साई यांचा मानस यांना. मानस काय करतो पाहूया. धाव संख्या 4 झाले. पुढील चेंडू आणि मात्र चांगला चेंडू होता आणि हा खणखणीत चौकार चेंडू सीमा पार जातोय. धाव संख्या होते 8. षटकाचा मध्यंतर होतोय. कैलास तरी सांगतात आणि पंचांचा शरण चेंडू पुन्हा चौकार. 8 5 13. धाव संख्या 13. षटकाचा मध्यंतर झालाय. साई यांचा पुढील चेंडू आता मात्र सलग 3 चेंडूवर 3 चौकार. धाव संख्या होते 17. आता खतरा कोणता बघ. 2 चेंडू बाकी 17. माणूस तयार, माणूस पेटवाला झालाय. शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील धाव संख्या 17. साई काय करतो, हा खतरा पाठवतो का? आणि मात्र खट्टा प्रकारच्या पेक्षा त्यानं किती धावा? 2 धावा. धाव संख्या होते 19. 7 चेंडू मध्ये 19 धावा उभे केलेत. आता आला होता सुबोध स्ट्राईकला. सुबोध काय करतो हे पाहायचं आहे. आता कोण बॉल टाकतो हे पण पाहायचं आहे. यानंतर होणारा सामना सांगायचा. केशवजी खानू आणि लक्ष्मणनाथ पाली संघ टॉसला यायचंय. केशवजी खानू आणि लक्ष्मणनाथ पाली संघ. धाव संख्या आली ती 19. सुमित तयार, सुमित तयार, सुबोध तयार. अतिशय चांगला चेंडू होता सुमित यांचा. सुमित, तू का पहिली वर नाही घेतलीस? हा प्रश्नचिन्ह आहे तुझ्याकडं, हा प्रश्न तुझ्याकडे आहेच. आणि साई अति घाई गडबडत जाई साई, ही चुकीला तुला आज माफी नाही, कारण आपण तू एकूण धावा दिल्यास बघ, 17 धावा दिलेस, त्या कसा उसळ करतो बघायचे बॅटिंग लाईन. अतिशय चांगला चेंडू आणि हे चौकार. विनोद, तुमच्याकडे तर गडबड होते बघा. सिद्धेश, तुमची गडबड होते फिल्डिंगची. हा आपलं काम करतोय, बनून टाकायचं.
शेवटचे 2 चेंडू शिल्लक. चांगला चेंडू होता आणि तितका सिद्धेश आहे तिथे हात. 4 धावा खणखणीत चौकार. धावसंख्या 28. धावसंख्या 28 सुबोध यांच्याकडनं. आणि आत्ता मात्र खरोखर चौकार. धावसंख्या 32. षटक संपताय. 7 चेंडू मध्ये किती धावा वसूल करता पाहायचं आहे. केसीचे खानू संघाचे कर्णधार जर मध्ये यायचं आहे. धन्यवाद. आता सिद्धेश यवत मारत मायरा सिद्धेश. सिद्धेश अतिशय चांगला नो चेंडू. पंचांचा इशारा नो चेंडू. एकूण 2 धावा. धावसंख्या 34. धावसंख्या 34 झाले. चेंडू सीमापारवरचा प्रयत्न होता, मात्र यवतमाळ माहेर येतो हा सिद्धेश वळके संघाकडनं. बघा त्याच्या हातावरती लक्ष ठेवा, त्याच्या बॉलिंगवरती लक्ष ठेवा, या सिद्धेशकडे लक्ष ठेवा. मी का असं म्हटलंय, आजपर्यंत घातलेला सिद्धेश आहे, त्याच्या बॅटिंगवर पण लक्ष ठेवा. याचं नाव ओपनिंग नाही आहे बघा. आणि खणखणीत चौकार नाही, सगळं लक्ष ठेवणार, काय काळजी करू नकोस तू. नाही कोणी पण पाटणं काय पण बोला, पण मी माझ्या चौकशी लक्ष असतं बघा. लक्ष. एक धाव. धावसंख्या होते ती 39. धावसंख्या 39. पुन्हा एकदा या खणखणीत चौकार. धावसंख्या 43. शेवटचे 2 चेंडू बाकी आहेत. शेवटच्या षटकातील धावसंख्या 43. की धावा पडतात 50 आकडा पार करतो का हे पाहायचं आहे. अतिशय एक धाव. शेवटचा चेंडू. शेवटचा चेंडू पाहूया. शेवटचा चेंडू म्हणणार नाही, कारण का क्रिकेटचा अनितचा खेळ आहे. शेवटच्या चेंडूवर मॅच जाते आणि मग नाही गेली, हा बोट झालाय. 18 चेंडू 45 धावा. केशवजी.
7 Star खानू या संघाने वाघदेवी वळके या संघासमोर. दरम्यान मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. गोलंदाजाचं नाव बंटी.
सुरेख असा टाकला चेंडू, मात्र पंच नो घोषित करतायत. सुरेख मारा होतोय, 2 धावा देऊन जातोय. एकूण 3 धावा. या 3 धावांनी संघाचं खातं खोलतोय. संघाचा श्री गणेश होतोय. धावसंख्या 3. सुरेख असा फलंदाज आहे सिद्धेश. पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान करतोय. मात्र सुरेख असा टाकला दुसरा चेंडू, फलंदाज बाद. संघाला लागलेला पहिला धक्का. 3 या धावसंख्येवर सिद्धेशच्या स्वरूपात एक अष्टपैलू खेळाडू वाघदेवी वळके या संघाचा तंबूत परततोय. दरम्यान त्याच्या जागा घेण्यासाठी आला नवीन फलंदाज सुरेख मारा, सुरेख क्षेत्ररक्षण, 4 धाव वाचवण्यात यशस्वी. संत गतीने चाललेला खेळ. आपल्याला 85 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. सोपा आहे, साधा आहे, तेवढाच महागडा आव्हान आहे. मात्र गचा क्षेत्ररक्षण 4 धावा देत आहेत. या 4 धावांनी संघाच्या खात्यात पुन्हा भर पडते. धावसंख्या होते 7. 1 गडी बाद 7. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. सुरेख अशी गोलंदाजी, सुरेख असा मारा, 2 धावा देऊन जातोय. दरम्यान षटकातील शेवटचे 2 चेंडू शिल्लक. म्हणजे आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यास सज्ज. सुरेख असा टाकला चेंडू, सुरेख क्षेत्ररक्षण, चेंडू निर्धाव. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना संघाची धावसंख्या होते 9. 1 गडी बाद 9. 45 या धावसंख्येचा पाठलाग करताना उतरला वळके संघ. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते 10. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकाअखेर संघाची धावसंख्या 10. 1 गडी बाद 10. धडकन क्रिकेट क्लब कोचरेवाडी आयोजित भव्य नाईट अंडर क्रिकेट स्पर्धा 2025 हे 25 वर्ष दिनांक 21-22 यामध्ये आयोजित करण्यात आले आहेत. चालला मध्यंतराचा पुढील सामना सुरू होतोय. दुसरं षटक सुबोध याचं. सुरेख टाकलेला चेंडू, चेंडू निर्धाव. स्ट्राईकला येतो साई. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा सुरेख मारा, 2 धावा देऊन जातोय. या 2 धावांनी संघाच्या खात्यात भर पडते. धावसंख्या होते 12. साई वैयक्तिक स्वतःचं खातं खोलतोय. दुसऱ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर. सुरेख टाकला चेंडू, मात्र पंच नो घोषित करतायत. एका धावेने संघाच्या खात्यात भर. धावसंख्या 13. अतिशय सुरेख आणि संत गतीने चाललेला खेळ आपल्या खेळ आणि हा मात्र खणखणीत चौकार. अतिशय सुरेख अशी फलंदाजी म्हणावं लागेल.
धावसंख्या 17, एक गडी बाद 17. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. सोबत आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यास तयार. सुरेख टाकला चेंडू, सुरेख मारा. निश्चितच पुन्हा एकदा 4 धावा. या 4 धावांनी संघाच्या खात्यात भर पडते. संघाची धावसंख्या होते 21. धावसंख्या 21. आपल्याला 85 या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. सोपा आहे, साधा आहे, तेवढंच महागडं आव्हान. आणि पुन्हा एकदा सुरेख मारला फटका. धावसंख्या 25. एक गडी बाद 25. पुढील चेंडू सुबोध याचा पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा सुरेख मारा 4 धावांसाठी. या 4 धावांनी संघाच्या खात्यात भर पडते. धावसंख्या होते 29. दरम्यान दुसरं षटक संपतोय. 2 षटकातील संघाची धावसंख्या होते 29. संघाला जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे. सामना कंपल्सरी चेस असेल. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. गोलंदाज नाव विराज. वैयक्तिक कोट्यातील तिसरं, सॉरी वैयक्तिक कोट्यातील पहिलं, संघाकडून तिसरं षटक, हाणामारीचं षटक. कंपल्सरी चेस असताना 16 धावा जमवायचे आपल्याला 7 चेंडू मध्ये. आई वाघदेवी या संघाला जर विजयी व्हायचं असेल तर पाहूया कशा पद्धतीने फलंदाज फलंदाजी करतोय, कशा पद्धतीने गोलंदाज गोलंदाजी करतोय. षटकातील प्रथम चेंडू टाकण्यास गोलंदाज सुरेख असा टाकला चेंडू, फलंदाज बाद. रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद होतोय. धावसंख्या कायम आहे. संघाला दुसरा धक्का लागतोय. दरम्यान सामन्याला सुरुवात. सुरेख टाकला चेंडू, सुरेख मारा 4 धावांसाठी. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या 33, 2 गडी बाद 33. चौथ्या आणि अंतिम षटकाचा खेळ चालू. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख मारा, पुन्हा एकदा 4 धावा. 3 चेंडू 8 धावा, 3 चेंडू 8 धावा, कंपल्सरी चेस.
सुरेख टाकला चेंडू आणि या चेंडूवर मात्र गचा क्षेत्ररक्षण 4 धावा मिळवतोय. या 4 धावांनी संघाच्या खात्यात भर पडते. धावसंख्या होते 41. 41. षटकातील पुढील चेंडू सुरेख टाकला चेंडू आणि हा चेंडू मात्र निर्धाव. एक चेंडू एक धाव, सॉरी एक चेंडू आणि 4 धावा. अतिशय सुरेख असा चाललेला सामना. संघाला जिंकण्यासाठी एक चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. पाहूया विराज कोणत्या पद्धतीने गोलंदाजी करतोय, कोणत्या पद्धतीने साई फलंदाजी करतोय. संघाला जिंकण्यासाठी एक चेंडू आणि 4 धावा. तिसऱ्या आणि अंतिम षटकाचा खेळ चालू आहे, अंतिम चेंडूचा खेळ चालू आहे. पाहूया कोणत्या पद्धतीने गोलंदाजी करतोय. सुरेख टाकला चेंडू, सुरेख मारा. निश्चितच 4 धाव वसूल करतोय आणि 4 धावांनी संघ विजय होतोय. आई वाघदेवी या संघाचं कमिटीतर्फे स्वागत. त्याचप्रमाणे 7 Star खानू हा संघ इथं उपस्थित राहिला. उपस्थित संघाचे देखील मी स्वागत करतो.